रीमा थकलेल्या डोळ्यांनी घड्याळाकडे पाहू लागली. रात्रीचे दोन वाजले होते. तिचा नवरा रणजित अजून घरी आला नव्हता. आई वडिलांच्या सेवेची जबाबदारी रीमावर टाकून रणजित मोकळ्या पाखरासारखा फिरत होता, तर रीमा तिच्या सासू सासऱ्यांप्रती कर्तव्य पार पाडत पाडणारी एक मशीन बनली होती. रीमाचा नवरा रणजित आता तिच्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नव्हता. रीमाचा प्रत्येक दिवस आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करण्यात जात होता. असेच दिवस निघून जात होते. पण एके दिवशी जेव्हा रीमा तिच्या सासू सासऱ्यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांना घेऊन एका हॉटेलमध्ये पोहोचली, तेव्हा तिने पाहिले की रणजित एका सुंदर मुलीसोबत हॉटेलच्या खोलीकडे जात आहे. हे दृश्य पाहून रीमा थक्कच झाली. रणजितला एका मुलीसोबत पाहून रीमाच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. रीमाला अशी अचानक रडताना पाहून तिचे सासू सासरे काळजीत पडले आणि रीमाला विचारू लागले, काय झाले बाळा, तू बरी आहेस ना? जेव्हा रीमाने रणजितकडे बोट दाखवले तेव्हा रणजितला हॉटेलमध्ये पाहून तिचे सासू सासरेही अस्वस्थ झाले. मग रीमाचे सासरे म्हणाले, थांब बाळा, मी बघतो नक्की काय भानगड आहे. रीमाला तर चक्कर आल्यासारखी वाटत होती, त्यामुळे रीमा खुर्चीवर बसली. तेव्हा तिचा तिची सासू तिला सांभाळत पाणी देऊ लागली. तर इकडे रणजितचे बाबा राजेश्वरराव रणजितच्या मागे धावले, पण तोपर्यंत रणजित एका खोलीत गेला होता. म्हणून त्याच्या बाबांनी जाऊन त्याच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. तेव्हा रणजितने दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच राजेश्वर रावांना समोर पाहून रणजितला मोठा धक्का बसला. तेव्हा राजेश्वर रावांनी मागचा पुढचा कोणताही विचार न करता आपल्या मुलाच्या एक कानशिलात मारली आणि म्हणाले, नालायका, तू इथे काय करत आहेस? आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे मी तुला फोन करून घरी लवकर यायला सांगितले होते का? तर आपण सर्व मिळून डिनरसाठी बाहेर येणार होतो. तेव्हा तू नकार देत म्हणाला होतास की मला खूप महत्वाचं काम आहे. हे तुझं महत्वाचं काम आहे का? सुनबाई तिथे इतक्या जबाबदाऱ्या घेऊन फिरते म्हणून तू बाहेर नको ती चाळ करत फिरत आहेस. पण खरंच आज मला तुझी लाज वाटते. आपल्या बाबांचे असे बोलणे ऐकून रणजितची अवस्था खूपच खराब झाली होती. तो म्हणाला, बाबा, तुम्ही मला चुकीचे समजत आहात. खरं तर मी एका मीटिंगसाठी. त्याचे बोलणे पूर्ण होण्या अगोदरच रणजितच्या बाबांनी त्याच्या अजून एक कानशिलात मारली आणि म्हणाले, माझ्या बरोबर खोटं बोलण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. आज मी तुला माझ्या बिझनेसमधून बाहेर काढत आहे. तुला जे काही करायचं असेल ते तू स्वतःच्या हिमतीवर कर. आणि अजून एक गोष्ट, तू माझ्या घरात पाऊल ठेवण्याची सुद्धा हिंमत करू नकोस. त्यावर रणजित म्हणाला, बाबा, तुम्ही हे काय बोलत आहात? ती गावंढळ मुलगी घरात पडून राहील, तिची मला काहीच अडचण नाही आहे. पण तुम्ही मला अशा प्रकारे घराच्या बाहेर नाही काढू शकत. अहो बाबा, बायको तर वरण भातासारखी असते, म्हणून मनाला बरे वाटण्यासाठी कधीतरी पुलाव बिर्याणी सुद्धा चाखावी लागते. एवढ्याशा गोष्टीसाठी तुम्ही एवढे का रागवत आहात?
तेव्हा राजेश्वरराव रागाने म्हणाले, ती अडाणी गावंढळ मुलगी आज या हॉटेलमध्ये तुझ्या आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आली आहे आणि तिने तुला पाहिलं आहे. माझ्या सुनेचं मन दुखवणारा तू आता माझ्या घरी अजिबात राहायचं नाहीस. तू बाहेरच राहा आणि बिर्याणी पुलाव खात राहा. असे बोलून ते रागाने तिथून निघून गेले. तेव्हा रणजित हॉटेलच्या खोलीत डोके धरून बसला. त्याला समजत नव्हते की आता काय करावे, कारण रणजित बाहेर जी काही मजा करत होता ती सर्व त्याच्या बाबांच्या संपत्तीच्या जोरावर करत होता. पण आता त्याच्या बाबांनी त्याला एकदम लाचार करून टाकले होते. त्यामुळे काही दिवस रणजितने आपल्या एका मित्राकडे आश्रय घेतला. पण शेवटी मित्र सुद्धा त्याला किती दिवस आश्रय देणार होता. त्यामुळे एक आठवड्यानंतर शेवटी नाईलाजाने रणजित आपल्या घरी आला आणि आपल्या बाबांना म्हणाला, बाबा मला माफ करा, माझ्या चुकीची जाणीव मला झाली आहे. यापुढे मी अशी चुकी करणार नाही. प्लीज मला ह्या घरात तरी राहू द्या. तेव्हा राजेश्वरराव म्हणाले, नाही, तुला मी या घरात ठेवणार नाही. तेव्हा री तेव्हा रीमाने सुद्धा त्याला पाहून आपले तोंड फिरवून ती आपल्या रूममध्ये निघून गेली होती. खरं तर रीमा आपल्या नवऱ्यावर खूप प्रेम करत होती, पण जेव्हा तिने आपल्या नवऱ्याचे बाहेर चाळे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले त्यानंतर मात्र तिला आपल्या नवऱ्याचे तोंड सुद्धा पाहण्याची इच्छा होत नव्हती. पण रीमाच्या मनात हा प्रश्न तर अनुत्तरित होता की आपला नवरा असा का वागत आहे. पण तिच्या नवऱ्याने जे काही केले होते त्यानंतर रीमाला आपल्या नवऱ्याची खूपच लाज वाटत होती. रीमाला आता असे वाटत होते की आपल्या नवऱ्याने आपल्या प्रेमाची मस्करी केली आहे. मुलांनी सुद्धा आपल्या बाबांचे चुकीचे वागणे पाहिले होते, म्हणून मुले सुद्धा हॉलमधून उठून आपल्या रूममध्ये गेले. तेव्हा राजेश्वरराव रागातच म्हणाले, नाही बाळा, मी तुला दुसरी संधी देणार कोण आहे? तू तुझ्या मुलांचा विश्वास तोडून स्वतःच्या बायकोला धोका दिला आहेस, त्यामुळे ते लोक तुला स्वीकारण्यास तयार नाही, तर मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मध्येच राजेश्वररावांची बायको दमयंती ताई आल्या आणि म्हणाल्या, अहो माझ्या मुलाने चुकी केली आहे तर तो त्यासाठी माफी सुद्धा मागत आहे ना. माझ्या मुलाला स्वतःपासून वेगळी नाही करू शकत. कमीत कमी त्याला ह्या घरात तर राहू द्या. त्याला तुम्ही घराबाहेर काढलेत तर माझा मुलगा कुठे जाईल? तुम्ही एक आईचे हृदय समजून तर घेण्याचा प्रयत्न करा. तेव्हा राजेश्वररावांनी आपल्या बायकोला दमयंती ताईंना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु दमयंती ताई हट्टाला पेटल्या होत्या. शेवटी नाईलाजाने रामेश्वरराव रागातच म्हणाले, ठीक आहे, तुझा एवढाच हट्ट आहे ना तर मी त्याला गेस्ट रूम मध्ये राहण्याची परमिशन देतो, पण जर सुनबाईला आणि ह्याच्या मुलांना याच्या बरोबर बोलायचं नसेल तर ह्याने त्यांना त्रास द्यायला नको. त्यावर रणजित म्हणाला, ठीक आहे बाबा. असे बोलून रणजित गेस्ट रूम कडे जाऊ लागला. तेव्हा राजेश्वरराव म्हणाले, रणजित, तू जरी या घरात राहिलास तरी सुद्धा तुला माझ्या बिझनेसमध्ये कोणतीही जागा मिळणार नाही. फक्त तुला तीन वेळचं जेवण मिळेल, त्यापेक्षा जास्त काही मिळणार नाही. रणजितसाठी एवढे खूप होते, कारण खरं तर त्याच्यावर आता उपासमारीची वेळ आली होती.
आणि त्याला नोकरी तर करायची नव्हती. मेहनत करण्यासाठी त्याला भीती वाटायची, कारण त्याला आपल्या बाबांनी उभा केलेल्या बिझनेसवर मजा मारायची होती. आता काही दिवस रणजित घरात एकदम शांत राहत होता, कारण त्याची राहण्याची आणि खाण्यापिण्याची व्यवस्था झाली होती. मग तो हळूहळू आपल्या आईला फूस लावून आईकडून पैसे घेऊ लागला. रीमाला आणि मुलांना त्याच्याशी काही घेणं देणं नव्हते. खरे पाहायला गेले तर रीमा सुहासिनी असून सुद्धा घटस्फोटित असल्यासारखे आयुष्य जगत होती. तिने आपल्या मनाला मजबूत केले होते. त्यामुळे रीमाने आता आपल्या मुलांवर लक्ष केंद्रित केले होते. रीमाचे सासू सासरे सुद्धा तिला पूर्ण सन्मानाची वागणूक देत होते. त्यामुळे रीमा घरातील एक महत्वाचा हिस्सा बनली होती. त्यामुळे आपल्या नवऱ्याच्या चुकीच्या वागणुकीमुळे रीमा घर सोडण्याचा विचार करत नव्हती. एवढंच नाही तर तिला तिच्या आयुष्यात आपल्या साथीदाराची सुद्धा कमी जाणवत नव्हती. त्यामुळे तिने आपल्या मनाशी पक्के ठरवले होते की आपण आपले पूर्ण आयुष्य आपल्या मुलांसाठी आणि आपल्या सासू सासऱ्यांसाठी जगायचे. हळूहळू दिवस असेच निघून जात होते. एक दिवस राजेश्वरराव कोणत्या तरी मीटिंगसाठी ऑफिसला जात होते. तेव्हा रस्त्यामध्ये त्यांना रणजित दिसला. तेव्हा ते खूपच हैराण झाले, कारण रणजित पुन्हा एकदा एका सुंदर मुलीबरोबर त्यांना दिसला. तेव्हा गपचूप त्यांनी रणजितची व्हिडिओ बनवली आणि ते आपल्या मीटिंगसाठी निघून गेले. रात्री जेव्हा रणजित घरी आला तेव्हा राजेश्वरराव घराबाहेरच शतपावली करत होते. रणजित समोर येताच ते म्हणाले, बाळा, मी तुला एक संधी दिली होती, कदाचित तू सुधरशील, आपले चारित्र्य उंचावशील. मी विचार करत होतो की जर खरंच तुझ्या स्वभाव स्वभावामध्ये बदल झाला असेल, तू जुन्या सर्व गोष्टी विसरून नव्याने आयुष्य जगत असशील, तर मी पुन्हा तुला माझ्या बिझनेसमध्ये महत्वाची जबाबदारी देईन आणि सुनबाईला सुद्धा समजवण्याचा प्रयत्न करेन की माणसाकडून एकदा चुकी होते, पण जर त्या माणसाला आपल्या चुकीचा खरंच पश्चाताप होत असेल तर त्याला एक संधी द्यायला काय हरकत आहे. पण तुझ्यासारखे लोक कधीच सुधारणारच नाही. पुन्हा एकदा मी तुला एका सुंदर मुलीबरोबर पाहिले. तेव्हा रणजित लगेचच म्हणाला, बाबा तुम्ही खोटं बोलत आहात, मी असे काहीच केलेले नाही. त्या दोघांचे बोलणे चालू होते तेवढ्यात रणजितची आई तिथे आली. तेव्हा लगेचच रणजित आपल्या आईकडे पाहत म्हणाला, आई तूच बाबांना समजव ना, बघ ना यांचे पुन्हा सुरू झाले. तेव्हा रणजितची आई त्याच्याजवळ गेली आणि तिने त्याच्या एक जोरात कानशिलात मारली आणि म्हणाली, चुकी माझी होती, माझ्या चुकीमुळे तू या घरात पुन्हा आलास. मीच तुला पैसे दिले म्हणूनच तर तू लगेचच घराबाहेर जाऊन रंग उधळू लागलास. अरे एकदा तुझ्याकडून चुकी झाली होती, ती चुकी तू सुधारण्याचा प्रयत्न करायला हवा होतास. तू सुनबाईची सतत माफी मागून तिचे हृदय जिंकण्याचा प्रयत्न करायला हवा होतास. पण तू तर खूप स्वार्थी निघालास रे. तुझ्या खाण्यापिण्याची आणि राहण्याची व्यवस्था झाली तर तू लगेचच तुझे पूर्वीचे रंग दाखवायला लागलास. आता माझ्या मंदिरासारख्या घरात तुझ्यासारख्या पापी माणसाला कुठेही जागा नाही.
जा, माझ्या घरातून निघून जा आणि तुला जसे आयुष्य जगायचं आहे ना तसे जग, पण पुन्हा तुझे हे घाणेरडे तोंड मला दाखवण्यासाठी परत येऊ नकोस. आपल्या आईच्या तोंडून असे शब्द ऐकून रणजितला खूप राग आला आणि त्या रागात तो म्हणाला, आई, तू सुद्धा यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत आहेस? तुझा नवरा खोटं बोलत आहे. तेव्हा रणजितची आई त्याला धक्का मारत म्हणाली, नालायका, तुझ्या बाबांनी तुझी व्हिडिओ बनवली होती म्हणून त्यांना खोटे बोलण्याचे अजून एक पाप तू करू नकोस. आता चुकी करून खोटं बोलतोस? जो माणूस खरं बोलत आहे त्याला खोटे बोलत आहेस? खरंच तुझ्यासारख्या माणसाला या घरात ठेवायलाच नको. तू आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर निघ, नाहीतर पोलिसांना फोन करून बोलावून घेईन. पोलिसांची धमकी मिळताच रणजित खूपच घाबरला. मग तो आपल्या आईच्या पायावर डोके ठेवत रडतच म्हणू लागला, या वेळेला तू मला माफ कर, पुढे मी अशी कोणतीही चुकी करणार नाही. मी थोडा वाहत गेलो होतो. तुझी सुनबाई सुद्धा माझ्या जवळ येत नाही, मग मी काय करू? माझ्या सुद्धा काही गरजा आहेत ना. त्यावर रणजितची आई रागातच म्हणाली, अगोदर तू लग्न करून तुझ्या बायको बरोबर संसार करत होतास ना, मग त्यावेळेला तुला बाहेर जाण्याची काय गरज होती? आज सुनबाई तुझ्यावर नाराज आहे कारण तू चुकीच अशी केली होतीस. उलट तू सुनबाईची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करायला हवा होतास, पण तू तर या गोष्टीचे कारण देऊन चुकीचे काम करू लागला होतास. त्यामुळे तुझ्यासारख्या रंग बदलणाऱ्या सरड्याला मला माझ्या घरात ठेवायचं नाही. मला तर तुला माझा मुलगा म्हणण्याची सुद्धा लाज वाटते. रीमा हे सर्व आपल्या रूम मधून ऐकत होती. खरं तर तिला खूप वाईट वाटत होते. तिला आपल्या नशिबावर रडू येत होते. तिला वाटत होते की कोणत्या माणसाबरोबर माझं लग्न झालं आहे. पण रीमाला एका गोष्टीचा आनंद होता. भले तिचा नवरा चुकीचा निघाला असेल, पण तिचे सासू सासरे भक्कमपणे तिच्या बाजूने उभे होते. शेवटी आपल्या आईचा निर्णय ऐकून रणजितला ते घर सोडून जावे लागले. त्यानंतर रीमाच्या सासू सासऱ्यांनी आपली सर्व संपत्ती रीमाच्या नावावर केली, कारण तिला चांगल्या प्रकारे राहता यावे आणि आपल्या मुलांचे शिक्षण आणि त्यांच्या गरजा रीमाला पूर्ण करता याव्यात. कारण तिच्या सासू सासऱ्यांना एवढं तर नक्कीच माहीत होतं की आपण आपल्या सुनेची शेवटपर्यंत साथ देऊ शकत नाही. आता आपलं वय झालं आहे, देवाकडून आपल्याला कधीही बोलावणं येईल याचा काही नेम नाही. म्हणून आपली सून आणि नात आणि नातू यांची व्यवस्था त्यांनी अगोदरच करून ठेवली होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, राजेश्वर रावांचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपला माणूस या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.